नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता दहावी बघा, विषय मराठी आहे आणि आपण या मराठी या विषयातील एक ते जेवढे धडे आहेत त्या धड्यांचे आपण सर्व प्रश्न उत्तरे तुम्हाला मी दाखवणार आहे. रोज तुम्हाला याचा एक पहिल्या धड्याचा, दुसऱ्या धड्याचा असे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर आपण सुरुवात करूया. यातील दुसरा धडा बघा. तर बघा, दुसरा धडा आहे बोलतो मराठी. आपण या पाठाचे आपण प्रश्न उत्तरे म्हणजे स्वाध्याय बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असे सर्व धड्यांची प्रश्न उत्तरे पाहायला भेटणार आहेत आपल्या या चॅनलवर. तर चला सुरुवात करूया पाहायला. तर बघा, आकृती पूर्ण करा. पहिला प्रश्न आहे, त्यामधील अ बघा, भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. तर बघा, आपण आकृती पूर्ण करण्याचा उत्तर बघूया. तर बघा, उत्तर आहे योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे आणि क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे. त्यातील दुसरं बघा, आ मराठी भाषेची श्रीमंती. आपण याचं उत्तर बघूया. तर बघा, याचं उत्तर आहे मराठी भाषेची श्रीमंती, मराठी ढगांचे शब्दप्रयोग आणि मराठी वाक्यप्रचार. आणि त्यातील दुसरं आहे बघा, शब्दांची व्युत्पत्ती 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 शोधण्याचे फायदे लिहा. तर बघा, उत्तर बघूया आपण याचं. तर बघा, उत्तर, भाषेतील गंमत जाणून घेता येते, खूप नवीन माहिती मिळते, शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरले आहेत हे कळते, आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत, शब्द मनात पक्का रुजतो. तिसरा प्रश्न, पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा. अ मराठी भाषेची खास शैली, आ मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा, ई शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन. तर आपण ही तिन्ही उत्तरे बघूया. बघा, मराठी भाषेची खास शैली, वाक्यप्रचार. तर बघा, मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा हवा आणि शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे एक साधन शब्दकोश.
प्रश्न चौथा बघा, गटात न बसणारा शब्द ओळखून चौकटी पूर्ण करा. अ डे एट डौल रुबाब आणि चेन. बघा वेगळा शब्द आहे चेन. आ बघा कपाळ, हस्त, ललाट, भाळ. वेगळा शब्द आहे हस्त. ई विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय. वेगळा शब्द आहे विनोद. ई संपत्ती, संपदा, कांता, दौलत. कांता हा शब्द वेगळा आहे, गटात न बसणारा हा शब्द आहे कांता. उ प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित, प्रसिद्ध. तर बघा गटात न बसणारा शब्द आहे प्रज्ञा. तर पाचवा प्रश्न बघा, खाली दिलेल्या अनेक वचनी नामांचे एकवचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक एक वाक्य तयार करा. तर पहिला आहे बघा अ रस्ते. तर बघा पहिला शब्द आहे रस्ते, त्याचा शब्द दुसरा तयार करायचा आहे बघा रस्ता. आणि वाक्य बघा डोंगरावरचा रस्ता वळणदार आहे. दुसरा शब्द आहे वेळा, वेळ. आणि वाक्य परीक्षेची वेळ जवळ आली, परीक्षेची वेळ जवळ आली. तिसरा शब्द आहे बघा भिंती, भिंत. वाक्य रंग लावलेली भिंत छान दिसते. चौथा आहे बघा विहिरी, विहीर. वाक्य आमची विहीर खूप खोल आहे. पाचवं बघा घड्याळे, घड्याळ. वाक्य बाबांनी मला नवीन घड्याळ आणले. सहावं बघा माणसे, माणूस. वाक्य पावसात एकही माणूस घराबाहेर पडला नाही. तर बघा प्रश्न सहावा, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. अ पसरवलेली खोटी बातमी, आ ज्याला मरण नाही असा, ई समाजाची सेवा करणारा, ई संप संपादन करणारा. तर आपण हे सर्वांची उत्तरे बघूया. बघा उत्तर पहिल्याचं पसरवलेली खोटी बातमी, अफवा, ज्याला मरण नाही असा अमर, आणि समाजाची सेवा करणारा समाजसेवक आणि संपादन करणारा संपादक. प्रश्न सातवा बघा, त्यातील अ तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाच्या अर्थछटा लिहा. तर उत्तर पाहूया. तर बघा उत्तर, तुम्ही शहाणे आहात असे अनेकदा म्हटले जाते. त्यावेळी ऐकणाऱ्याच्या समजूतदारपणावर, त्याच्या विवेकावर बोलणाऱ्याचा विश्वास असतो. आई आपल्या मुलाला बाळा तू शहाणा आहेस असे म्हणते तेव्हा तिच्या मनात आपल्या मुलाबद्दल अशीच खात्री असते. आपला मुलगा विवेकी आहे, तो वाईट वागणार नाही, इतरांना दुःख देणार नाही असा तिला विश्वास असतो. कधीकधी या उद्गारातून आई आपल्या मुलांमध्ये चांगुलपणाचा भाव निर्माण करीत असते. मात्र प्रत्येक वेळेला तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा असा सरळ, प्रांजळ व निष्कपट अर्थ असतोच असे नाही. काही व्यक्ती मुळातच लबाड असतात. चूक लपवण्यासाठी बुद्धीचा दुरुपयोग करतात. कितीही समजून सांगितले तरी त्यांना ते समजून घ्यायचे नसते. मग त्यांना अपरोधाने तुम्ही शहाणे आहात असे ऐकावे ऐकवावे लागते. येथे शहाणे हा शब्द वापरलेला असला तरी आपण मनातल्या मनात तुम्ही अतिशहाणे आहात म्हणजे तुम्ही मूर्ख आहात असेच म्हणत असतो. तर बघा, त्यातील सातव्या प्रश्नातला दुसरा आ प्रश्न बघा, गरज नसताना इतर भाषेमधील शब्द वापरून बोलू नये या लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सोदाहरण लिहा. उत्तर पाहूया. उत्तर, परभाषेतून आपल्या भाषेत अनेक नवीन शब्द आले आहेत, ते आपण स्वीकारले आहेत. मात्र काही वेळा परभाषेतील शब्द अकारण वापरले जातात आणि तरी ते सुद्धा ते सुद्धा आपल्या भाषेत त्यासाठी अत्यंत सार्थ, समर्पक आणि ते आपण परत वाचूया. परभाषेतून आपल्या भाषेत अनेक नवीन शब्द आले आहेत, ते आपण स्वीकारले आहेत. मात्र काही वेळा परभाषेतील शब्द अकारण वापरले जातात आणि ते सुद्धा आपल्या भाषेत त्यासाठी अत्यंत सार्थ, समर्पक शब्द असताना अलीकडे ती पिवळीवाली द्या, तो पांढरा पांढरावाला पट्टा दाखवा अशी वाक्य सर्रास ऐकू येतात. वास्तविक पाहता पिवळी बॅग आणि पिवळी पिवळीवाली बॅग यात कोणता फरक आहे? पिवळी बॅग या शब्दप्रयोगातून आधीपासूनच योग्य अर्थ व्यक्त होत असताना पिवळीवाली हा नवीन शब्दप्रयोग का करावा? मराठी मराठीत वाला हा प्रत्यय फक्त नामाला जोडला जातो. पिवळी हे विशेषण आहे. मराठीत विशेषणाला किंवा सर्वनामाला वाला हा प्रत्यय जोडण्याची प्रथाच नाही. शिवाय त्या शब्द त्या नवीन शब्दप्रयोगाने अर्थामध्ये कोणतीही भर पडत नाही. म्हणून गरज नसताना परभाषेतील शब्द वापरून बोलू नये हे लेखिकेचे मत योग्यच आहे. ई बघा, लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, लेखिक लेखिकांनी लेखिकांनी मराठी भाषेला श्रीमंत म्हटले आहे. होय, माझी मराठी तिच्या अर्थसौंदर्याने श्रीमंत आहे. माझ्या भाषेकडे बारकाईने पहा. विविध ढंगाचे शब्दप्रयोग हे माझ्या भाषेचे वैशिष्ट्य आहे. अनेकदा एकच शब्द अनेक अनेकानेक अर्थछटा प्रकट करतो. चालणे हे साधे क्रियापद बघा. प्रत्यक्ष पायांनी चालणे या अर्थाशिवाय आणखी अनेक अर्थछटा उच चालणे, अर्थछटा चालणे या क्रियापदाद्वारे व्यक्त करता येतात. उदाहरणार्थ लुटालूट चालणे, कबड्डी सॉरी लबाडी चालणे, नोटा नाणी चालणे, एखादे तत्व चालणे, एखाद्या रीतीनुसार चालणे, घड्याळ चालणे वगैरे वगैरे अशी किती वाक्य सांगू. वाक्प्रचार हा माझ्या भाषेचा खास गोडवा आहे. माझ्या भाषेने अनेक शब्दांमधील शब्द स्वतःच्या हृदयात सामावून घे सामावून घेत आहेत घेतले आहेत. म्हणून माझी भाषा अधिकाधिक श्रीमंत होत चालली आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, आपण हा असा दुसरा धडा मराठीचा बघा बोलते बोलतो मराठी या पाठाचे आपण पूर्ण स्वाध्याय बघितलेला आहे. या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.